मधील आज आपण इथं काय करायचं आहे, चौदावा अध्याय वाचून काढायचा आहे, है ना. आणि ज्यांनाही या व्हिडिओची गरज असेल तो हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि नंतर तुम्हाला कसं आहे, नोटिफिकेशन ऑन रखा. नोटिफिकेशन ऑन असेल तर नंतर माझा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच मग बघता येतो. जास्त सबस्क्राईब करायचे काय एवढं असं म्हणायलाच नाही पाहिजे खरं तर. ज्याला गरज आहे देवाची तो करेनच, नाहीतर नाही करेन. पण ज्यांना म्हणजे खरंच गरज आहे तर ते करू शकतात. श्री सद्गुरु चरित्र ज्ञान विवरण अध्याय चौदावा है ना. स्वामींची आज्ञा घेऊन आपण हा अध्याय इथं वाचून काढायचा आहे. क्रूर शासन सायंदेव वर प्रदान नामम श्री श्री सरस्वती नमः श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधार शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करियते विषय का एकचित्त परियसा जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी उदरव्यवस्थेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले. पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावे आम्हा प्रती एकोणी श्री सद्गुरूंचे वचन सायंदेव प्रकरी नमन है ना. एकदा जर तुम्ही वाचून काढला ना श्री सद्गुरु चरित्र अध्याय तर बघा तुमचा दिवस आणि तुमचं किती तुमचं म्हणजे मन समाधान होईल. एवढं लक्षात ठेवा. श्री सद्गुरु चरित्र या तुम्ही तुमच्या स्वारींची उपासना करायला लागल्यावर ना तुम्हाला खूप अडचणी येणार, खूप असे संकट येणार, ठीक आहे. पण तुम्ही हार मानायची नाही, तुम्ही तुमची उपासना हे सगळं करत राहायचं. एवढं लक्षात ठेवायचं की देवाशिवाय तुमचं कोणी नाही आहे या जगामध्ये, कोणी नाही आहे. बघा तुम्ही कुठल्याही रिश्त्यामध्ये तुम्ही आहे ना झिरो पर्सेंट तुम्हाला व्हॅल्यू भेटणार आहे. शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री सद्गुरु चरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. शिष्य शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी तयावरी संतोषाने प्राण झाले प्रियसा श्री सद्गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवर केला विचित्र म्हणून आनंद प्रियसा तया सायंदेव द्विजाशी सद्गुरु बोलती संतोषी भक्त ओरे वंशी माझी प्रीती तुझ वीरी है ना. ऐकून श्री सद्गुरूंचे वचन सायंदेव प्रकरी नमन माथा ठेवूनी चरणी न्यासता झाला पुन्हा पुन्हा. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अविधमय दिसती नरू वेदा अगोचर हे तुझा महिमा विश्वव्यापक तुसी होसी ब्रह्मा विष्णू योम केसी है ना. श्री सद्गुरु चरित्र अध्याय हा वाचून काढत आहे आपण. आणि श्री सद्गुरु चरित्र अध्यायाचं किती महत्व आहे जे सद्गुरूंचे दास आहेत त्यांना माहित आहे है ना. तुम्ही काय करताय नाही करा, पण तुम्ही श्री सद्गुरु चरित्र अध्याय हा वाचून काढा. किंवा कोणी सांगत असेल तर ऐका नक्की.
धरिला वेश तू मानुसी भक्तजन तारावया तुझा महिमा वर्णव्यासी शक्ती कैसे आम्हासी. मागे ने आता तुम्हासी ते कृपा करणे श्री सद्गुरुमूर्ती माझे वंश परंपरे भक्ती द्यावे निर्धार्य सख्य पौत्र पौत्री उपरी द्यावे सद्गती. ऐसी विनवी करुणी पुनरुपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार येऊनी. हे ना. महाशूर क्रूर असे प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याचे कारण आम्हासी बोलाय. तसे मज आजी जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाले तुमचे चरण माझे कैसे आपणासी. संतोषिणी श्री सद्गुरुमूर्ती अभयंकर आपल्या हाती विप्रमस्तकी ठेवी ती चिंता न करी म्हणून या भय सांडोनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषिनी प्रिय भावे पुनरुपी पाठविल आम्हापाशी जवरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही आमचा होशी. तू पारंपार वंशवशी अखिलाभीष्ट तू पावसी. वाढेल संतती तुझी बहुत तुझे वंश परंपरे सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी. बघा, जे श्री सद्गुरु चरित्राचे पठण करीन हे जे चौदावा जो अध्याय आहे त्याचा, त्याच्या घरी अखंड लक्ष्मी काय करेन, वास करेन. है ना? त्यांना कुठलंही दुःख राहणार नाही. जर पैसाच असला मनुष्याला तर काय कशाची गरज नाही. आजकाल सगळ्यात जास्त पैशाचीच व्हॅल्यू आहे, बरोबर आहे. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण चेते होता तो यवन गेला त्वरित तया तयाजवळ. कालांत केम जैसा यवन दुष्ट परियसा ब्राह्मणा ते पाता कैसा ज्वाला रूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित. म्हणी श्री सद्गुरूंसी घायात असे कोप. बरेच लोक जे नकारात्मक जे लोक आहेत ना, ते देवाची पूजा पाठ करतात ना स्त्रिया, तर बरेच त्यांना त्रास देतात बघा, खूप त्रास देतात हो. तर तसल्या लोकांना ना इग्नोर करायचं आणि आपण आपलं कार्य आणि आपलं काम करत राहायचं. ठीक आहे. देवासमोर तसल्या लोकांची काहीच व्हॅल्यू नाही आहे, ते काय करणार नाही. आलिया ओळंब्यासी केवी स्पर्शी अग्नी श्री सद्गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट गरुडेचे पिलेसी सर्प तो कोणी पुरी गासे तैसे तया ब्राह्मणासी. तुम्हाला एक गोष्ट सांगते हे अध्याय वाचून झाल्यावर मी, ठीक आहे. काय एखादे सिंहासे रवती करावी ग्रासे श्री सद्गुरू होय जासी कलिकाळाचे भय नाही. जैसे हृदयी श्री सद्गुरु स्मरण है ना, ज्याच्या हृदयामध्ये सतत सद्गुरूंचं स्मरण आहे है ना, कशाचं काळाचं भीती हो त्याला, हम्म कोण काय करीन, कोण मारीन, काय करीन, असली ही कुठलीही त्याला भीती नसणार है ना. अपमृत्यू काय करी जासी नाही मृत्यूचे भय त्यासे यवन असे काय श्री सद्गुरुपा जासी होय यमाचे भुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुश्रुती केले भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय जाळा होय जैसी जागृत होणी परियसी प्रांतातिक व्यतेसी कष्ट तसे तैवळे स्मरण असे नसे शास्त्रे म्हणे शस्त्रे मारितो छादन कारितो अभय वाही विप्र एक आपणासी स्मरण झाले तैवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा येते पांचारिले कवणे जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी.
निरोप देते ते वेळी संतोषिनी द्विजवर आला ग्रामावक्र गंगातीरे वासर श्री सद्गुरूंचे चरणादर्शन देखून या श्री सद्गुरूंशी नमन करीतो भावीसी स्तोत्र करी भोवसी सांगे वृत्तांत अत्यंत संतोषिने श्री सद्गुरु मूर्ती तया तुझ्या आश्वासिता जग दक्षिण देशात जाऊ म्हणती स्थान थान तीर्थ यात्रे एकूणी श्री सद्गुरूंचे वचन विनय तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे तुमचे चरणाविने देखा राहू शके संसार सागर सागर तारका तुची देवा कृपा सिंधू उद्रवाय संग्रासी गंगाली भूमी सीतैसे स्वामी अम्मासी दर्शन दिले आपले भक्त वत्सल तुझी ख्यांती आम्हा आम्हा सोडले काय नीती का सर्वे देऊ निशिती म्हणून चरणी लागला येणे परी श्री सद्गुरूंची विनवे तसे विप्र भावेसी संतोषिनी विनय तसे श्री सद्गुरू म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणेत पुनरुपी तुम्हा दर्शन देणे सवस्वरी पंचदशी आम्ही तुमचे गावासंपत वास करू हे निश्चित. Thank you. कलत्र पुत्र इष्टभ्रांत मिळूनी भेटा तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेले दुःखे हस्त ठेविते मस्तके भाक देते तैवेळी. ऐसे परी संतोषाने श्री सद्गुरू निघाले श्री येथे तेथोनी येथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. ह्या समस्त शिष्या समेत श्री सद्गुरू. हे बघा, आता तुम्ही मला सांगताय ना मी लाईक केलं वगैरे, हे बघा मला तुम्ही सांगायची काही गरज नाही, तुम्ही केले नाही केले देवाला माहिती. ठीक आहे, तुम्ही केले ना बस, तुम्हाला माहिती आहे ना. तर काही म्हणजे तुम्हाला इथं हे करायची गरज नाही आहे की बाबा, कारण हा भक्ती चॅनल देवाचं सांगते मी, इथं काय असं नाही, मी फक्त हे तुमच्यासाठीच चांगलं आहे, मला काय गरज नाही आहे म्हणजे जास्त एवढं ह्याचं. एक चला बाबा मला हे हे आहे की मीही कधी संकटामध्ये होते ना, तर त्यावेळेला मी नानास्वारी आपास्वारी यांचे व्हिडिओ बघून बघूनच मी ठीक झाले. पहिला मी पण सद्गुरूंच्या बैठकी करायची ना, अचानक नंतर ना सगळं सोडलं तर मला खूप त्रास व्हायला लागला. पण नंतर माझ्या मिस्टरांनी यूट्यूबमध्ये हे सर्च करून नंतर त्यांच्या ज्या पहिल्या ज्या ज्या बैठकी जे भाग आहेत ते सगळं मी ऐकून ऐकून परत व्यवस्थित मी ठीक झाले. माझी पण तब्येत खूप खराब होती. तर मला असं वाटतं माझ्यासारखेच कोणीही स्त्रिया पुरुष कोणीही असो जे करत होते आणि सोडलं आणि त्यांना परत त्रास व्हायला लागला, नि-, निदान हा अध्याय हा त्यांनी जर ऐकला आणि त्या ठीक झाल्या तर त्यांच्यासाठीच चांगला आहे, है ना. तर हा एवढंच माझं आहे सांगण्याचं तात्पर्य. मला काही एवढं म्हणजे असं मला काही हे नाही आहे की बाबा आता मी करते तर मला लाईकच करायला पाहिजे, सबस्क्राईबच करायला पाहिजे. ठीक आहे, ज्याला गरज आहे त्यांनी करतील, ज्याला नाही आहे त्यांनी नाही करतील, है ना, असं काही नाही आहे. पण एवढं मात्र आहे, यातून तुम्हाला सगळं काही चांगलंच भेटणार आहे, तुमचं वाईट तर काही होणारच नाही आहे. म्हणतात ना, केलं तर चांगलं स्वतःसाठी, नाही तर मग जगासाठी.
सकळ अरिष्टे गेले दुःखे म्हणे हस्त ठेवी ती मस्तके भाक देते तैवेळी ऐसे परे संतोषिनी श्री सद्गुरू निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र समस्त शिष्या शिखा समवे श्री सद्गुरू असे तीर्थे पाहत प्रख्यात असे वैद्यनाथ राहिले गुप्त रूपे. नामधारक विरमी सिद्धासी काय कारण गुप्त व्हायसी होते शिष्य बहुसी त्यासे कोठे ठेविले गंगाधरांचं नंदून सांगे श्री सद्गुरू चरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीसु पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करून एकाग्रू एका श्रोते सकळीक. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परम कथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधार संवादे क्रूर शासन सायंदेव प्रधान नामम श्री सद्गुरु अध्याय. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सर्व दासांना माझा जय सद्गुरू. आणि माझंही काही चुकलं असेल ह्यातला एखादा शब्द तर सॉरी, मला इथंच माफ करा, है ना. बघा आपण आहे ना जगात आहे ना कोणालाच भेट नाही, भेटतो का आपण? ज्यांना ना समर्थांची साथ असेल ना त्याला कोणाचीच भीती नाही बरं का, ठीक आहे. आणि त्याचं कोणीच काही वाईट वाकडं करू शकणार नाही, एवढं मात्र आहे, ठीक आहे. कारण त्यांनी जर स्वामींनी या सद्गुरूंनी या समर्थांनी या परब्रह्माने आपला हात जर धरलेला असेल ना तर मग कोणाचीच गरज पडत नाही मनुष्याला, नाही पडत. फक्त तुम्ही विश्वास ठेवून बघा, नक्कीच तुमचं चांगलं होणार. म्हणजे दुःखी आहे, जे खूपच अडचणीत आहे, ज्यांच्याकडे ग्रंथ घ्यायला सुद्धा पैसे नाही आहेत, फार अशा बायका आहे, पण त्यांना ना बैठकीत जायची इच्छा असते, त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांच्याकडे ग्रंथप्राप्तीसुद्धा नाही आहे, आहेत बरेच लोक आहेत, पण त्यांना खूप करायची इच्छा होती व खूप ऐकायची इच्छा होती. जायला कुठं कुठं भाड्याने जायचं असतं ना, जसं आता का बैठकी गावात नाही दुसरीकडे जायचं म्हणल्यावर त्यांच्याकडे एक दहा वीस रुपयेसुद्धा नसतात जाण्यासाठी. एवढी पण परिस्थिती बऱ्याच जणांची असते. पण लोकं सांगतात ना, अगं बैठकीत जा तुझं खूप चांगलं होईल असं तसं, तर ते एवढ्या संकटात असतात, है ना. तर आजकाल मोबाईल मात्र सर्वांजवळ आहे, तर ह्या मोबाईलच्या माध्यमामधून ह्या व्हिडिओ ज्यांना पण ह्याची गरज आहे, हा व्हिडिओ नक्की त्यांनी जर तुम्ही ह्याचं नुसतं ऐकलं तरी तर तुमचं खूपच चांगलंच होणार, तुमचं वाईट काय होणारच नाही, ठीक आहे. तर स्वारींची आज्ञा घेऊन हा व्हिडिओ आपण इथंच एंड करतो. जेवढे इथं आता सर्वजण होते त्यांना सर्वांना माझा नमस्कार. जय सद्गुरू.